नाही, पण असं आहे की तुमचं मुख्यमंत्री पदासाठी नाव येतं तर ते जरा बाजूला आधीच काटून टाकायचं म्हणून तुमच्या जाहिराती नाहीत, अशी काय भानगड आहे काय?
काय मला माहिती नाही काय असतं, पण मी पाहिलंय अनेक वेळा. पहिल्यांदा विलासराव झाले त्यावेळेला सकाळ सकाळी सहा वाजता विलासराव माझ्याकडे आले आणि शंकरराव चव्हाणकडे घेऊन गेले. आणि शंकरराव चव्हाणांना ते म्हणाले, आमचं असं काही ठरलेलं नव्हतं, पश्चिम महाराष्ट्रात असेल तर पतंगराव, बाकी असेल तर मी. मग शंकररावनी मला हात जोडले, सिनियर नेते. म्हटलं साहेब काय हात कसे काय जोडता? नाही म्हणजे ह्या वेळा तुम्ही विलासरावला बाय द्या. म्हटलं काय माझी हरकत नाही, कारण राज्य येणं त्यावेळा राष्ट्रवादी वेगळे होते, आम्ही वेगळे होतो, राज्य येणं महत्त्वाचं. आणि विलासरावला बाय दिला, तो बाय अजूनपर्यंत माझा तसाच आहे. त्यामध्ये काही बदल झाला नाही. नवीन आले कारण मॅनेज करणं, लॉबी तयार करणं, हे ह्याच्यावर मी कधी
अरे पतंगराव, तुम्हाला मॅनेज करणं सोपं आहे, तुमच्याकडे हात जोडायचा आणि म्हणायचं बाय द्या की तुम्ही बाय देता.
बाय देत आहे तसं नाही. ते पहिल्यांदा असं घडलं. विलासरावना मी फार जवळचे मित्र, आणि त्यावेळेला मी त्यांना सांगितलं शंकररावनी किंवा तुम्ही ह्या वेळा विलासरावना बाय द्या, पुढच्या वेळा तुम्ही, ती पुढची वेळ माझी अजून यायची.